अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अनिल रामनाथ गवादे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, तक्रारदार यांचा खडी, मुरूम व वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून त्यांच्या डंपरवर कारवाई न करण्यासाठी व वाळू खडीची बेकायदेशीर वाहतूक सुरळीत सुरू ठेवण्यासाठी दरमहा 20,000 रुपयांची लाच या गवांदे नामक पोलीस कर्मचाऱ्याने मागितली होती. तक्रारदारांची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे राहता पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्याची तक्रार केली. लाचलुचपत विभागाच्या पडताळणीनंतर 25 सप्टेंबर रोजी सापळा रचण्यात आला. सापळा रचून राहता पोलीस ठाण्याचे कर्मचारी अनिल गवांदे यास रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईत कॉन्स्टेबल अनिल गवांदे यांनी तक्रारदाराकडून 15,000 रुपयांची लाच रक्कम पंचासमक्ष स्वीकारल्याचं निष्पन्न झालं आहे. राहता पोलीस ठाण्यात झालेल्या कारवाईनंतर पोलीस विभागात खळबळ उडाली असून अनिल गवांदे या कर्मचाऱ्यांनी बऱ्याच सर्वसामान्य नागरिकांना पोलीस असल्याचा धाक देऊन लाच घेतल्याचं समोर येत आहे. राहता पोलीस ठाण्याचे अनिल गवांदे या कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी होऊन राहता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांचं पाठबळ या कर्मचाऱ्याला होत का? पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांची चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिक करताय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता, राहता, अहिल्यानगर.